देऊन जाणार आहोत. फक्त 3 ते 4 शब्द. त्यातला पहिल्या शब्दावर आपण सध्या आलो, तो आहे वाचन. आता एक शब्द सांगतो जे आपल्या संपूर्ण या कार्याचं नाव आहे आनंदाचं झाड. आता ज्या झाडाच्या सावलीखाली आपण बसलेलो आहोत त्या सावलीखाली आपण बसलो, पण या झाडापासून बरंच काही आपल्याला शिकता येते. मी ज्या पर्यावरणाबद्दल सायकल प्रवास करून राहिलो, ठिकठिकाणी शाळांमध्ये मुलांसोबत बोलतो, तेव्हा अशी संधी तर मला कधी भेटली नाही अजून. पहिलीच संधी आहे तुमच्याशी बोलताना. गुरुजी बसलेत, खरोखर ही खूप आनंदाची गोष्ट आहे की मला माझे गुरुजी ऐकतायत, ही खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी. बघा, अशी संधी प्रत्येकाला भेटत नसते, मला भेटलेली आहे. तर या झाडाबद्दल आपण बोलूया. मला सांगा, झाड लावतो कोण रे? जो सावलीमध्ये बसलेला आहे त्यांना झाड लावलेलं असते का? हे झाड तुम्ही लावलेलं आहे का कोण? नाही. म्हणजे झाडापासून आपण पहिलीच गोष्ट शिकू शकतो की झाड आपल्याला सावली देऊन राहिलं, पण त्यांना तुम्हाला विचारलं काय की तू मला लावलायस की नाही? नाही, त्यांना डायरेक्ट द्यायला सुरुवात केलेली आहे. या झाडापासून सर्वात प्रथम आपण हे शिकलं पाहिजे की झाड देणं शिकते, दुसऱ्यांना शिकते, पण ते कधी आपण काय भेटू राहिलं, मला काय भेटू राहिलं असा विचार करते का झाड? नाही करत. ते फक्त देण्याची भूमिका निभावते. तसंच ते फळ देते, पण फळ देताना ते असं काही विचार करते काय की तू कोणत्या जातीचा, तू कोणत्या धर्माचा, तू कोणत्या गावचा, तापाशी रेशन कार्ड आहे काय, तापाशी आधार कार्ड आहे काय, तापाशी पासपोर्ट आहे काय, तुला सही जमते काय? आंब्याच्या फळानं कधी विचारलं का दुसऱ्याला? हा, आपण एक गोटा मारतो, आंबा खाली पाडतो, चलो घर को. तसं आपण सुद्धा आपल्या आयुष्यात इतरांना जेव्हा काही मदत पडते, कोणाला काही गरज असते, तेव्हा पटकन दिलं पाहिजे. त्याच आनंदाच्या झाडाबद्दल मला खूप कौतुक आहे की तुम्ही सर्व मुलं या आनंदाच्या झाडामध्ये बसता आणि सरांकडून, शिक्षकांकडून, इतर सर्व शिक्षकांकडून खूप काही शिकता आणि ते तुम्ही तुमच्या जीवनातही उतरवता, हे मी पाहून राहिलो. तर बघा, आनंदाचं झाड, या झाड या तुमच्या संकल्पनेमध्ये मला खास एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. आपण वाचन या शब्दावर आलो होतो, ठीक आहे. वाचन या शब्दानंतर दुसरा शब्द आपण बघूया की तुम्ही वाचन तर करतच असाल, तुम्हाला शब्दांचे अर्थ कळतात का? मग मी रस्त्याने येताना एक सचिन नावाचा मुलगा मला भेटला. त्याला मी पहिला प्रश्न विचारला होता की सचिन शब्दाचा अर्थ काय होते, पण त्यानं काही मला फार जास्त त्याबद्दल सांगितलं नाही. तुम्हाला तुमच्या नावाचे अर्थ माहीत आहेत का? माहीत असायला पाहिजे. आपल्या नावाचा अर्थ काय हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. माझ्या प्रवासामधला जो मुख्य विषय तुम्हाला सांगायचा आहे, आता त्याला सुरुवात करतो. कसं आहे, आपली आई भाजी बनवते, तर समजा टमाट्याची भाजी बनवायची असेल तर लगेच टमाटे टाकून देते का? चटणी, मीठ, तेल, तडका, मसाला हे सगळं टाका लागते, मग टमाटे. आतापर्यंत मी जे बोललो ते सगळं काही मिर्च, मसाला, तेल हे ते होतं. आता टाकतो मी टमाटे. तर टमाटे म्हणजे काय की ज्या उन्हामध्ये सध्या आपण बसलेलो आहोत बाळांनो, हे ऊन सकाळी असंच होतं का? नाही. तर हे ऊन सकाळी कोवळं ऊन होतं, ज्या उन्हामध्ये आपल्याला खेळावंसं वाटलं, बसावंसं वाटलं. पण आता जे ऊन आहे हे सकाळपेक्षा जास्त गरम ऊन आहे. मग या गरम उन्हामध्ये तुम्हाला बसावंसं वाटत नाही. रस्त्यानं कुत्र्याला उन्हात बसावंसं वाटत असेल का? नाही वाटत. रस्त्यानं एखाद्या मांजरीला त्या गरम उन्हात चालावंसं वाटत असेल का? नाही वाटत. सरांनी मग तुम्हाला सांगितलं की मी बिना चप्पलचा हा प्रवास करून राहिलो. तर दुपारी कुत्र्याला, मांजरीला, त्या खारुताईला, उंदराला काय चटके लागत असतील हे मला अनुभवता आलं पाहिजे, म्हणून मी बिना चप्पलचा हा प्रवास करून राहिलो. कसं असते, जोपर्यंत चटका आपल्या बोटाला लागत नाही तोपर्यंत आपण मानत नाही की एखादी गोष्ट गरम आहे. समजा एखाद्यानं पाणी आणलं, तो त्यानं म्हटलं हे पाणी गरम आहे, तर आपण जोपर्यंत बोट लावत नाही ना तोपर्यंत ती गोष्ट समजत नाही आपल्याला की पाणी किती गरम आहे. तुम्ही कधी आईनं पाणी गरम करून दिलं, सकाळी आंघोळ केली असेल तर लगेच त्यामध्ये हात बुडवता आणि चेक करता की पाणी किती गरम आहे, की डायरेक्टच अंगावर घेणं चालू करता? नाही नाही, गरम लागेल ना ते. आता आईनं आणून ठेवलं, आईला वाटलं तू टाकतच पाणी, आणि त्या जर पाणीच नाही टाकलं तर गरमच घेशील ना अंगावर. तसं हे जे ऊन गरम होऊन राहिलं ना, यानं आपल्याला त्रास होते, तर आपण खोलीमध्ये जातो, घरी फॅन लावतो. पण हे जे उंदरं आहेत, हे जे माकडं आहेत, हे जे इतर जनावर आहेत, यांच्याकडे घर असते का रे?
नाही.
यांच्याकडे फॅन असते का?
नाही.
नाही. मग त्यांना त्रास होत नसेल का?
होत असेल ना? मग तो त्रास, मी जसं तुम्हाला म्हटलं, मी फिरतो, तर मला फिरताना तो त्रास दिसला माझ्या गावाकडे की अरे अरे अरे, या जनावरांना ही ऊन एवढं कडक लागून राहिलं, याचं लोकांना कळत नाही का यांना ऊन लागून राहिलं एवढं कडक? मग हे ऊन कडक का झालं? हे तर आधी नव्हतं, मग आता एवढं कडक का झालं? याबद्दल मी ज्यावेळी थोडा आजूबाजूनं अभ्यास करून राहिलो तर मला असं दिसून राहिलं की आपण जे दररोजचं जीवन जगतो त्याच्यात काहीतरी चुका करून राहिलो, म्हणून मग आजूबाजूचं ऊन गरम होऊन राहिलं. तर त्या उन्हाला रोकायसाठी काय करता येईल ते तुम्हा मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी माझा हा सायकल प्रवास करतो. आला माझं गोष्ट लक्षात थोडीशी? मला याहीपेक्षा पुढचं आणखी गोष्ट अशी आवडली की तुम्ही जर काही प्रश्न केले तर मी त्याची उत्तरं देऊ शकतो, कारण माझ्या प्रवासात बरंच काही आहे, परंतु ते कोणतं तुमच्या समोर मांडावं हा प्रश्न मलाही पडलेला आहे. त्यामुळे तुमच्या मनात जर काही जिज्ञासा असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारले तर चालते. कोणाच्याही मनात काही प्रश्न असो, बिनधास्त विचारायचं. हा पहिला प्रश्न.